भेट घेतलेली आहे, काय आपली मागणी आहे?
मागणी ही आहे साहेब आमची, मी निवघ्या नागरिकचा सरपंच आहो, शेख इस्माईल शेख मुसा. मग ही मागणी ही आहे, या गरीब लोकाला घर और जागा यांच्या घरापासून कोणी उठू नये यांना आणि यांची यांना जागा और घर भेटायला पाहिजे. मग इतकीच मागणी आहे. का म्हणून की यांचं गरीब गरीब लोक हाते, आदिवासी लोक हातं, हे कुठं जातील उठल्यावर? यांना जागा नाही. मग जागा उपलब्ध करून द्यायची, नाही तर मग घर बांधून द्यायचं आणि मग उठवायचं यांना.
कोणत्या कारणास्तव सरकार यांना उठवत आहे?
यांना सूर्यासाठी सरकार. सूर्या काय जरुरी आहे का ते लोकांसाठी? सूर्या जरुरी आहे की लोकांना राहायचं जरुरी आहे, हे सांगा साहेब. रोड थांबा. हां, ते लोकांना कुठं जायचं? सूर्यासाठी उठाले. कंपनीला जागा घेणं सहज आहे, कंपनीला जागा घ्या पाहिजे एखादा आणि द्या पाहिजे त्यांना. कुठं बी जागा भेटू शकते साहेब.
आपली मागणी पूर्ण नाही झाली काय करणार?
मागणी नाही पूर्ण जाणार, कुठं दिल्लीपासून जाणार, सोडणार नाही त्यांना. यांना घर भेटली अशी उपेशनला बसणार. यांना जागा नाही भेटली तर उपेशनला बसणार 13 ते 15 ऑगस्टपर्यंत.
हॅलो सर, लक्ष्मीबाई शिंदे निवग्यान बोलत आहोत. इस्माईल शेठच्या सोबत आम्ही आलेले मीटिंग घेऊन इथं. तर आम्हाला काही नाही लागणार, फक्त आम्हाला घरं दारं आमच्या मला हेच आम्हाला शिफ्ट पाहिजे. दुसरं आम्ही कोणाकडे जाणार नाही. तुमचं दवाखाना, तुमचं जो बी आहे, गावाच्या बाहेर तुम्ही काही बी करू शकता. ते आम्ही रोजमजुरी खाणार माणसं, संध्याकाळपर्यंत काम खाणं करणार आणि संध्याकाळ आणून आम्ही घरात स्वयंपाक करून खाणार. आमच्याकडे शेती नाही, शिवार नाही, काय नाही, रोजमजूर खाणार माणसं आम्ही. बस एवढी विनंती आहे, सरकारने आमची काहीतरी आम्हाला कायदा द्यावा, आमचं रस्ते सगळं सरळ करावं.
आमदार कोहळीकर यांच्यासोबत आपली चर्चा झाली, काय म्हणणं मांडलं?
दुसरं आमदारनी पण हेच बोललं आहे की सोमवारी मिटिंग घेऊया, आपण सगळं बोलूया आणि आपण काहीतरी पुढे करून आपण बघूया.